नमस्कार. आज आहे 29 ऑगस्ट 2024, दुपारचे साधारण 2 वगैरे 2-2:30 या दरम्यानची ही वेळ आहे आणि मी बसलो आहे sindhudurg जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील, जिथे मी 15 ऑगस्ट 2024ला उपोषणाला बसलो होतो. कोणत्या मागण्यांसाठी मी उपोषण केलं होतं हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पण त्याच्यानंतरचे अपडेट मला देता आले नाहीत. मी बऱ्याच कामात बिझी राहिलो आणि बरेच गोंधळ होते, त्याच्यात मला वेळ देता आला नाही. म्हटलं काही गोष्टी आहेत त्या आज सांगून टाकाव्यात. आणि आज माझं ओरसमध्ये काम होतं, दुसऱ्या एका उपोषणाची नोटीस देण्यासाठी मी आज आलो आहे. तर तो विषय वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे. तर मी इथेच येऊन आज केलं आहे, कारण काय की जिथून उपोषण सुरू केलेलं तो वार होता, तारीख होती 15 ऑगस्ट 2024 आणि वार होता योगायोगाने गुरुवार. आणि आजसुद्धा गुरुवारच आहे. माझा आवडता म्हणजे गुरुबळ मिळणारा, गुरुबळ देणारा वार गुरुवार. आज गुरुवारच्याच दिवशी मी इथे बसलो आहे. आज पहिलंच मी तुम्हाला सांगितलं की आज 29 ऑगस्ट 2024 आहे. आणि मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की मागण्या वेगळ्या होत्या आणि मागणी मी वेगळी केली होती उपोषण स्थळावरून, तरीसुद्धा पोलिसांनी मनात राग न धरता, KUDAL पोलिसांनी, विशेषतः KUDAL पोलीस ठाण्याचे राजेंद्र मगदुम साहेब जे पोलीस निरीक्षक आहेत, त्यांनी कोणत्याही प्रकारचा माझ्याबद्दल मनात राग न ठेवता दुसऱ्या दिवशी मला ह्या प्रश्नांची उत्तरं आणून दिली. तीही प्रश्नांची उत्तर ह्याच्यात आहेत, पण अजून मी ही समाज माध्यमावर पत्रांची उत्तरं व्हायरल केली नाही आहेत, कारण उगाच कोणाच्याही ताब्यात असे प्रकारचे कागद आणि अशा प्रकारची उत्तरं कोणाच्याही ताब्यात तशी देऊन उपयोग नाही. फक्त इथे दावत ए इस्लामी संदर्भात मी एवढंच सांगतो आहे की दावत ए इस्लामी हे प्रकरण मी उपोषणाच्या माध्यमातून मी म्हणण्यापेक्षा माझ्यासोबत अनेक सजग नागरिक असल्यामुळे, त्यांनी साथ दिल्यामुळे, तपासकामी मला मदत केल्यामुळे, काही कसली माहिती हवी ती पुरवल्यामुळे मी त्याच्यावर माझ्या शोधपत्रकारितेच्या माध्यमातून 26 जानेवारीपासून आज 15 ऑगस्टपर्यंत सातत्याने, म्हणजे जे उपोषण केलं 15 ऑगस्टला तोपर्यंत जे काही माझ्याकडे कागदपत्र माहिती गोळा झाली त्या माहितीच्या आधारे मी आज एवढं सांगतो आहे की एक पत्रकार म्हणून, एक शोधकवृत्तीचा पत्रकार म्हणून आणि एक सजग नागरिक म्हणून मी माझं कर्तव्य 16 ऑगस्टला मी पूर्ण केलं असं मी जाहीर करतो. कोणत्या संदर्भात की दावत ए इस्लामी ही संघटना नेमकी काय करते, कशासाठी हे काय करतायत आणि काय आहे तथ्य, काय आहे सत्य, या संदर्भात दरवेळी मीच बोलण्याची आता याच्यापुढे गरज नाही, पण इतरांना बोलण्यासाठी जे काय आवश्यक कागदपत्र हवी होती, जे काय माहिती हवी होती, ती 26 जानेवारीपासून आज म्हणजेच त्या उपोषणाच्या दिवशीपर्यंत 15 ऑगस्ट 2024 त्याचा दुसरा दिवस म्हणजे जे मला पत्र मिळालं KUDAL पोलिसांकडून 16 ऑगस्ट 2024, म्हणजे 26 जानेवारीपासून 16 ऑगस्ट 2024पर्यंत मी जे काय मेहनत घेतली आणि माझ्यासोबत दृश्यरूपात आणि अदृश्य रूपात ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या ज्या सजग नागरिकांनी ॲडव्होकेट बिलेसाहेब सह अनेक काही वकील आहेत, काही समाजमाध्यमांचे प्रतिनिधी आहेत, सर्वांनी मला मदत केल्यामुळे मी यशस्वीपणे जो काही सेट तयार केला आहे कागदपत्रांचा, किंवा मी त्याला आज पुरावा म्हणत नाही, तो पुरावा आहे की नाही हा न्यायालयीन बाब आहे आणि कायद्यातलं काही आपण बोलायचं नाही असं मी ठरवलं आहे. माझं काम फक्त एखादी घटना उघडकीस येत आणण्यासाठी जे काय मटेरियल लागतं, जे काय बेसिक इन्फॉर्मेशन लागतात, जे काही प्रश्नांची उत्तरं लागतात, ते शासन दरबाराकडून मला मिळाली आहेत, व्हिडिओ रूपात मिळाली आहेत, इलेक्ट्रॉनिक रूपात मिळाली आहेत आणि बऱ्याच काही रूपात मिळाली आहेत. ती जगासमोर तशी उघड करण्यापेक्षा त्याच्यातलं काय उघड करायचं आणि काय दडवून ठेवायचं ह्याचे पूर्ण अधिकार मी कुडाळमधीलच नेहमी या दावत ए इस्लामी संदर्भात आवाज उठवण्यासाठी एक वकील म्हणून आणि सजग नागरिक म्हणून कुडाळमधील आमचे ज्येष्ठ ॲडव्होकेट राजीवजी बिले यांच्या सजग नागरिक मंच यांच्या ते अध्यक्ष आहेत, ते यांच्या या मंचाकडे मी कागदपत्रांचं जे काही मी केलं आहे त्याचा सेट मी आज गुरुवार आहे, आजच्या दिवशी त्यांच्या मी सुपूर्त करतो आणि मी आज जाहीर करतो आहे की कुडाळमधील पानबाजारमधील ज्या दावत ए इस्लामी या शाखेचा मी उल्लेख केला आणि ज्याच्यासाठी आम्ही उठाव केला, तुर्तास याच्यापुढे मला जास्त मेहनत घ्यावी लागणार नाही. काय तथ्य आहे आणि काय सत्य आहे याचे पुढचा तपास किंवा पुढचं न्यायिक बाबी तपासून घेण्याची सर्वतोपरी जबाबदारी आणि पूर्णपणे अधिकार माझ्याकडचे जे डॉक्युमेंट्स खूप आहेत, एवढा एवढा असा हे झालं आहे, ते सर्व सजग नागरिक मंचाचे सन्माननीय ॲडव्होकेट राजीवजी बिले यांच्या सुपूर्त आज संध्याकाळी शुभ मुहूर्तावर, प्रत्येक गोष्टीला एक मुहूर्त लागतो, आज दिवस चांगला आहे आणि एक चांगला मुहूर्त बघून आज मी ते संध्याकाळपर्यंत त्यांच्या सुपूर्त करेन. याच्यापुढे दावत ए इस्लामी संदर्भात माझं काम संपलं तुर्तास असं मी जाहीर करून मी आता नवीन एका प्रकरणाकडे वळतो आहे. ते सुद्धा भ्रष्टाचारचं प्रकरण आहे. म्हटलात तर तो आमचा कौटुंबिक विषय होईल, पण म्हटलात तर तो कौटुंबिक विषय होणार नाही, सार्वजनिक स्वरूपाचा विषय होईल. दुसऱ्या एका उपोषणाच्या कडे वळतोय मी. घटना काय आहे त्या पुढच्या व्हिडिओत मी सांगेन. मी तुर्तास फक्त एवढं सांगतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, KUDAL Police ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम साहेब यांचे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्यांच्या टीमचे, मग त्याच्यात आमचे रुपेश सारंग मित्र असतील, सोबत महिला कर्मचारी होत्या, माझ्यासोबत तैनात असलेले सुरक्षेसाठी जे KUDAL पोलिसांकडून होते, sindhudurg पोलिसांकडून होते, ते तमाम पोलीस, मेडिकल यंत्रणा ज्यांनी माझी आरोग्य तपासणी वेळोवेळी केली, माझ्या तब्येतीची काळजी घेतली, तसंच ह्या स्थानाचे सुद्धा मी आभार मानतो आहे, ह्या स्थानाचे जिथे मी बसलो आहे, कारण इथे बसलो ह्या स्थानात सुद्धा चांगलं काय आहे की एक फांदी आहे, फांदी डोक्यावर पडली नाही, त्या दिवशी पावसाचे दिवस होते, त्या निसर्ग शक्तीचे सुद्धा मी आभार मानतो. आणि माझ्यासोबत राव राणे होते, त्यांचा एक काहीतरी विषय होता, लोरे गावातला काहीतरी, ते सुद्धा इथे माझ्यासोबत बसलेले. त्यांनीसुद्धा मला माझी काळजी घेण्यासाठी माणुसकीच्या दृष्टिकोनातून काळजी घेतली त्यांनी माझी. राणे म्हणून नव्हे तसं एक लगतचा उपोषणकर्ता म्हणून त्यांनी माझी काळजी घेतली, त्यांचेही मी ह्या व्हिडिओत आभार मानतो आहे. आणि तमाम दरवेळी दरवेळी उपोषणं करून मलाही कळतं शासन व्यवस्था कंटाळते, किती वेळा बाळाचं हे उपोषण, पण ह्या बाळाकडे बाकीचे काही पर्याय नसल्यामुळे तो उपोषण उपोषण आणि उपोषण याच माध्यमांतून आपले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. ह्या बाळाकडे पैशाची ताकद नाही आहे, मारामारी करण्याची ताकद नाही आहे, न्यायालयात जाऊन दाद मागण्याची सुद्धा ताकद नाही आहे, मग तो रस्त्यावर राहून उपोषणं करतो. त्याच्यामुळे हसणारे हसतील आणि ह्याच्यातून काय बोध घेणारे घेतील, हसणारे असले पाहिजेत आणि बोधही घेणारे असले पाहिजेत. आणि रंजक आणि बोधक काही विषय हाताळण्यासाठी सर्व तऱ्हेची माणसं लागतात. आणि पुन्हा एकदा मी सांगतोय या व्हिडिओच्या माध्यमातून KUDAL Police ठाण्याचे नवीन जे काही PI आलेत, पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम साहेब, खरंच मगदुम साहेब मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय, हा सगळ्यांनी पाहावा की KUDAL Police स्टेशनमध्ये शक्यतो मी येत नाही आणि आलो तर काहीतरी वाद केल्याशिवाय जात नाही. ते आपले वैचारिक असतात, तात्विक असतात आणि तांत्रिक असतात, पण म्हणून मी शक्यतो KUDAL Police स्टेशनवर येत नाही. तसंच काय असेल तरच मी येतो.
आणि असंच काही बऱ्याच पोलीस निरीक्षकांशी माझे कधी वाद घडले, कधी संवाद घडले, पण त्याच्यात काही पोलीस निरीक्षक माझ्या लक्षात राहिले. त्याच्यात मी तर म्हणेन बाकीचे वाईट आहेत असं म्हणू नका, सगळ्यांची मी नावं घेत राहत नाहीत. फक्त मी एकच सांगतो की त्यावेळी उमेश हजारे साहेब होते आणि उमेश हजारे साहेब जेव्हा होते ना त्यावेळी मी एक तिरडी उपोषण एक केलेलं. काय केलेलं, कशासाठी केलेलं ते त्यावेळी लोकांना माहिती आहे, त्याची आता स्टोरी मी सांगत बसत नाही. तर उमेश हजारेंनी या साहेबांना मी पूर्वकल्पना दिली, साहेब मी का करतो आहे, कशासाठी करतो आहे, भावना काय आहे, वेदना काय आहे, समस्या काय आहेत. त्यांनी माणूस म्हणून ते समजावून घेतलेलं आणि त्यांनीसुद्धा मला जास्त काही त्रास दिला नाही. पोलीस निरीक्षक म्हणून त्रास न देता पोलीस निरीक्षक म्हणून खाकीवर्दीतला माणूस म्हणून त्यांच्यासोबत अनेक पोलिसांनी खाकीवर्दीतल्या माणसांनी खाकीवर्दीतली माणुसकी त्यावेळी दाखवलेली. आणि दिवाळीचा सण होता त्याच्या अगोदरच मला उपोषणापासून परावृत्त केलेलं. हा त्यांचा मोठेपणा आहे. आज मी सांगतो की त्याच साहेबांनंतर बरेच साहेब माझे कोण वाईट नाही आहेत, पण त्याच धर्तीचे आणि तसेच वाटणारे स्वभावाने राजेंद्र मगदुम साहेब आहेत असं मी त्यांचा अनुभव घेतला. मी माणसाला 3 ते 5 सेकंदात ओळखतो, कसा आहे व्यक्ती, काय आहे. मला तर एकच सांगायचं आहे, 3 ते 5 सेकंद नव्हे, आमच्या 3 भेटी झाल्या साहेबांच्या, राजेंद्र मगदुम साहेबांच्या आणि माझ्या 3 भेटी झाल्या. या भेटीतलं जर काय थोडक्यात रिडिंग आहे ते मी एकच सांगेन. राजेंद्र मगदुम हे कुठून आलेत आणि पुढे ते पोस्टिंग कुठे मागून घेतील मला माहिती नाही, पण जोपर्यंत कुडाळमध्ये असतील त्यांना सांभाळून घ्या, कारण त्यांचा एक स्वभाव मी बघितला, तसे कोणाला दाद देणारे नाही आहेत ते, पण हृदयाच्या आणि अंतःकरणातून आतल्या मनातून त्यांना जर वेदना तुमच्या सांगितल्यात, काय तुमच्यावर अन्याय झाला आहे, तर नक्कीच पोलीस निरीक्षक म्हणून आणि खाकी वर्दीतला माणुसकी जपणारा माणूस म्हणून हे दोनही रोल ते व्यवस्थित बजावतील. अनेक पोलिसांनी KUDAL पोलीस स्टेशनमध्ये जे येऊन गेले, पदं बघून गेले, त्या बऱ्याच जणांनी नाव कमवलं आहे. मला असं वाटतं आहे की राजेंद्र मगदुम साहेब हे तसा ठसा उमटवतील, हे मी त्यांची स्तुती करत नाही आहे, सहसा मी कोणाची स्तुती करत नाही, हे मी माझं निरीक्षण नोंदवतो आहे आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस मी शुभेच्छा देतो. आणि हा बाळा उगाच तुम्हाला त्रास द्यायला येणार नाही आणि त्रास द्यायला आलाच तरी त्याची कारणं शास्त्रीयदृष्ट्या, तांत्रिकदृष्ट्या सगळी समजावून सांगेन आणि नंतरच तुम्हाला त्रास देईन. पण मी तर म्हणतो अशी त्रास देण्याची वेळ येऊच नये. तुम्ही तुमचं काम काळजीपूर्वक कराल आणि करणार याची मी खात्री बाळगतो. आणि ह्या व्हिडिओत पुन्हा एकदा KUDAL पोलिसांचे, sindhudurg पोलिसांचे, ह्या जिल्हा प्रशासनाचे मी आणि महत्त्वाचे म्हणजे sindhudurg नगरीचे पोलीस, त्यांचेसुद्धा मी इथे आभार मानतो, कारण ते पण इथे घिरट्या घालायचे, काळजी घ्यायचे. या सर्वांचा मी आभार मानतो. आणि आईबाप नसलेल्या या लेकराला या भूमीने आणि हे व्यवस्थेने असंच सांभाळून घ्यावं अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.